मित्रांनो, आत्ता हॉटेलवर आम्ही थांबलेलो आहोत आणि सुप्याच्या पुढे निघालेलो आहोत. अंदाजे तुम्ही वेळ बघू शकता किती झाले ते आणि लाईव्ह दाखवतो तुम्हाला. हे बघा, 7:29 झालेले आहेत आणि आत्ता काही खाण्याचे तर मनस्थिती राहिलेली नाही, कारण मी प्रवासात पहिल्यापासूनच मी काही खात नाही. पण झालं असं की पूर्ण एकदम असं हातपाय वगैरे असे पूर्ण जाम झालेत. तर आता चहा घेतोय आणि चहाची एक वेगळीच पद्धत आहे इथे. पहिलं टोकन घ्यायचं, पैसे द्यायचे आणि आपल्या हाताने आपण चहा घ्यायचा. दाखवतो तुम्हाला.
गजब बेइज्जती है.
हे बघा, माझ्या हाताने मी चहा घेतोय. बाहेरचा व्ह्यू आहे हॉटेलच्या बाहेरचा आणि ही ती बस आहे ज्या बसमध्ये मी आलेलो आहे, भुसावळ पुणे 64 63. आणि या समोर पण असं आहे आणि हे हॉटेल आहे अशा प्रकारचं आणि छान असं साईबाबांचे एक फोटो लावलेला आहे आणि बाबांचीच गाणी चालू आहेत. तर आता चहा घेतोय. बऱ्यापैकी आहे म्हणायचं, गरम आहे आणि जसा हवा आहे तसा आहे चहा. मित्रांनो, सुप्याच्या पुढे जर निघालात तर तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही थांबाल हॉटेलवरती अशा पद्धतीचे स्टॉल तुम्हाला बघायला मिळतील. आणि हे जे आहे तिथे पूर्ण हे मूळव्याध, मधुमेह, मूतखडा, आम्लपित्त, सांधेदुखी अशा प्रकारचे स्टॉल आहेत आणि छोट्या छोट्या टपऱ्या देखील आहेत. या ठिकाणी बघू शकता, इकडे पण बस थांबलेला आहे. आणि हा पुण्याला जायचा रूट आहे आणि आता इथेच इथून पुढे आता आणखीन 2 तास. तर मित्रांनो, आता आणखीन 2 तास पुढे प्रवास करायचा आहे आणि सांगायचं जर झालं तर मिनिमम 12 तास, 12 तासाचा हा प्रवास झालेला आहे.
अभी मजा आएगा.
सकाळी ॲक्युरेट 10 वाजता मी बसमध्ये बसलो होतो आणि आत्ता संध्याकाळी त्याच वेळेला 10:30 ते 11 वाजेपर्यंत ताईच्या घरी पोहोचेल पुण्यामध्ये. आणि तिथून परत पुढे जे जायचे ते सुद्धा तुम्हाला मी ब्लॉग दाखवणार आहे आणि तो ब्लॉग तर बघायला तुम्ही विसरू नका. जेवढे माझे सबस्क्रायबर आहेत त्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की आपण जेवढे व्हिडिओ बघत असतात आणि जेवढे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर आपण लाईक करता, शेअर करता, कमेंट करता आणि जेवढे आपल्या कमेंट येतात तेवढेच मलाही बरं वाटतं. आणि त्याच्यामधून सांगायचं झालं तर एकच आहे की एंगेजमेंट, यूट्यूब काय बघतं की एंगेजमेंट बघतं सगळ्यात पहिलं, की तुमच्या व्हिडिओला जर जेवढ्या कमेंट येतील तेवढा पुढे पाठवण्याचं काम हे यूट्यूब करत असतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त कमेंट करत राहा मित्रांनो. आणि आता आपण मुंबईला सुद्धा जाणार आहोत, तर मुंबईचे सुद्धा ब्लॉग बघायला तुम्ही विसरू नका. खूप चांगल्या चांगल्या ठिकाणी मी जाणार आहे, जिथे पूर्वी मी गेली 10 वर्ष ज्या क्षेत्राशी मी कनेक्ट राहिलेलो आहे, मराठी फिल्म इंडस्ट्रीशी, त्याच्यासोबतचे काही जे काही कलाकार आहेत, जे काही माझे मित्र आहेत, ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. सिरियल कुठे होते, चित्रपटाची शूटिंग कुठे होते, हे सगळं काही दाखवायला तुम्हाला मी चाललो आहे आणि तो ब्लॉग बघायला विसरू नका. आता पुण्यात उतरल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवणार आहे.